नमस्कार, मी अश्विनी पुरी, D S news twenty four मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या D S news twenty four चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाशी साधर्म्य असलेल्या पिपाणी ट्रम्पेट या चिन्हामुळे तोटा सहन करावा लागला होता. या चिन्हामुळे गोंधळ निर्माण होत असल्यानं शरद पवार गटानं पिपाणी हे चिन्ह गोठविण्याची मागणी केली होती. अखेर निवडणूक आयोगानं ही मागणी मान्य करत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतून पिपाणी हे चिन्ह वगळण्याचा निर्णय घेतला आहे. पिपाणी या चिन्हाला निवडणूक आयोगाच्या यादीमध्ये तुतारी असं नाव देण्यात आलेलं होतं. या नावाच्या साधर्म्यामुळे शरद पवार गटाला मिळणारी काही मते अपक्ष उमेदवाराच्या खात्यात गेल्याचा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षानं केलेला होता. त्यामुळे आयोगाकडे या चिन्हावर बंदी घालण्याची विनंती करण्यात आलेली होती. सुरुवातीला आयोगाकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नव्हता. मात्र अखेरीस स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ही मागणी मान्य करण्यात आली असून एकशे चौऱ्याण्णव मुक्त चिन्हांच्या यादीतून पिपाणी ट्रम्पेट हे चिन्ह वगळण्यात आलं आहे. D S news twenty फोरसाठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा D S news twenty four. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.